पुण्याला सासवडशी जोडणारा साधारण चार ते पाच किलोमीटर लांबीचा वळणावळणाचा दिवेघाट. नमस्कार, मी दिनेश. एका संध्याकाळी पुण्याहून दिवे घाटात जायला निघालो. पुण्यापासून हडपसर, फुरसुंगी वगैरे पार करून साधारण पाऊण तासाने दिवे घाटात प्रवेश केला. वळणावळणाचा दिवेघाट पार करून त्याच्या मध्यावर आलो, जिथे विठ्ठलाची साठ फूट उंच मूर्ती आहे. विठ्ठल मूर्तीजवळ जाण्यासाठी परिसरात गाडी पार करून चालत मूर्तीपाशी निघालो. काही पायऱ्या चढून येताच मूर्तीजवळ पोहोचलो. नजर वर जावी तिथवर ही मूर्ती दिसते. विठ्ठलाच्या त्या गोड मूर्तीचं दर्शन घेऊन परिसरात आणखी थोडं पुढे निघालो. ओबडधोबड वाट पार करून आल्यावर एका ठिकाणी येऊन थांबलो आणि तिथून दिसणारं दृश्य पाहून मी थक्कच झालो. संपूर्ण परिसरावर नजर टाकली. एकाच फ्रेममध्ये दिवेघाट, दरीचा परिसर, इतर डोंगर, ढगांचे पुंजके व मावळतीचा सूर्य हे सर्व दृश्य साठवून घेतलं. या प्रसन्न जागी हवा वेगाने सुटलीये. प्रवासातून आलेला थकवा कुठल्या कुठे दूर झाला. काही वेळ निवांत बसलो. तितक्यात सूर्यास्त झाला व सृष्टीचं रूपच पालटून गेलं. अंधार व्हायला आला तरी निघायची इच्छाच होत नव्हती. शेवटी नाईलाजास्तव या जागेची रजा घ्यावी लागली. तुम्हाला जर का यावर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर तो तुम्हाला माझ्या Dinesh Navle YouTube चॅनलवर पाहायला मिळेल.